रात्रीचा तो क्षण होता. साकोली झोपली होती, घराघरात दिवे विझले होते, आई वडील आपल्या मुलांच्या सुरक्षतेच्या भ्रमात डोळे मिटून झोपले होते. पण याच शांततेच्या कुशीमध्ये एक अशी कहाणी चालू होती जी ऐकली तरी काळजाचा ठोका चुकतो. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यात माणुसकी हळूहळू मरत होती आणि समाजाला याची साधी चाहूलही नव्हती. ती मुलगी रोज इतर मुलीप्रमाणेच उठायची, शाळेत जायची, घरी यायची, आईसमोर हसायचा प्रयत्न करायची, पण त्या हास्यामागे भीती लपलेली होती, कारण तिचं आयुष्य कुणीतरी पद्धतशीरपणे उद्ध्वस्त करत होता. दीड वर्षापाहून अधिक काळ तिच्यावर अत्याचार सुरू होते. हा एकदाच घडलेला गुन्हा नव्हता, हा रोजचा नरक होता, रोजची वेदना होती आणि रोजचा अपमान. आरोपी शुभम मेश्राम, वयवर्ष अठ्ठावीस, लाखणी तालुक्यातील. या नावामागे केवळ एक माणूस नाही, तर एक शिकारी वृत्ती दडलेली होती. आधी गोड शब्द, खोटं प्रेम, बनावट संरक्षण आणि मग त्या विश्वासाचाच वापर करून तिला हळूहळू जाळ्यात ओढलं. तिला वाटलं कुणीतरी आपल्यासाठी आहे, पण प्रत्यक्षात ती सापळ्यात अडकत चालली होती. हॉटेल, लॉज, निर्जन जागा, जिथं कुणाची नजर नाही तिथं किंकाळ्या दबून जातात, अशा ठिकाणी नेऊन तिच्यावर इच्छेविरुद्ध वारंवार अत्याचार करण्यात आले. प्रत्येक वेळी तिचा विरोध चिरडला गेला, प्रत्येक वेळी तिचं मन आणखीन मोडलं गेलं. हा केवळ शरीरावरचा अत्याचार नव्हता, तो तिच्या आत्म्यावर चाललेला घाव होता. ती रडली, तिने थांबायला सांगितलं, पण तिथेच खरी भीती सुरू झाली. कुणाला सांगितलंस तर तुला आणि तुझ्या कुटुंबाला संपवीन. ही एक धमकी नव्हती, ही रोजची दहशत होती. त्या एका वाक्यानं तिच्या तोंडावर कुलूप बसवलं. ती मुलगी दिवस रात्र एकाच विचारानं जगत होती, मी बोलले तर माझ्या आईवडिलांचं काय होईल? आणि अशाच भीतीत दीड वर्ष निघून गेली. फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा छुपा नरक सुरू होता. दीड वर्ष म्हणजे पाचशे चाळीस दिवस वेदना, पाचशे चाळीस दिवस भीती, पाचशे चाळीस दिवस अपमान. या काळात प्रश्न घुमत राहतात, कायम कायदा कुठे होता? प्रशासन झोपलं होतं का? आणि समाज इतका बहिरा कसा झाला की या वेदनांचा आवाज कुणालाच ऐकू आला नाही? पण प्रत्येक कहाणीला एक क्षण येतो जिथं भय हरतं आणि ध्येय जिंकतं. त्या मुलीने अखेर ठरवलं, आता गप्प बसायचं नाही. अश्रूंना आवर घातला, थरथरत्या आवाजात पण ठामपणे सत्य सांगितलं. हे बोलणं सोपं नव्हतं, हे मृत्यूला आव्हान देण्यासारखं होतं. पण त्या क्षणी माणुसकीचा एक किरण पेटला. तक्रार दाखल होता साकोली पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात बलात्कार, अल्पवयीनावर लैंगिक अत्याचार, धमकी, फसवणूक आणि POCSO कायद्याअंतर्गत गंभीर गुन्हे दाखल झाले. तपास सुरू झाले, मदत दिली जाते आहे असं प्रशासन सांगताय, पण प्रश्न अजूनही जिवंत. गुन्हा झाल्यावरची कारवाई पुरेशी आहे का? गुन्हा होऊच नये यासाठीची यंत्रणा कुठे आहे?
आज साकोली अस्वस्थ आहे. प्रत्येक आईच्या डोळ्यात भीती आहे, प्रत्येक वडिलांच्या मनात राग. एकच सवाल सर्वत्र घुमतोय, आपल्या मुली खरंच सुरक्षित आहे का? लोक आता गप्प नाहीत. आरोपीला तात्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. ही बातमी फक्त त्या एका मुलीची नाही, ही बातमी आपल्या सगळ्यांची आहे. आज ही घटना पाहून जर तुम्ही पुढे स्क्रोल केलं तर उद्या हीच घटना पुन्हा कुठेतरी घडेल. कमेंटमध्ये तुमचं मत ठामपणे मांडा. अशा नराधमांना कोणती शिक्षा दिली पाहिजे? ही बातमी शेअर करा, कारण आजचा तुमचा आवाज उद्या एखाद्या मुलीला अंधारातून बाहेर काढू शकतो. आज गप्प बसलो तर उद्या फक्त अश्रू उरतील आणि तेव्हा उशीर झालेला असेल. Garja Maharashtra twenty four news करता सुधीर शिवणकर, साकोली, भंडारा.